भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय
सारे भारतीय
माझे बांधव आहेत.
माझे बांधव आहेत.
माझ्या देशावर
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा
त्या परंपरांचा पाईक होण्याची प्राप्तता
पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी
माझ्या अंगी यावी म्हणून मी
म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा,
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा
गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा
आणि वडीलधारी माणसांचा मान ठेवीन
मान ठेवीन आणि प्रत्येकाशी
आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव
माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची
यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे.
मी प्रतिज्ञा करत आहे.
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी
त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे
यातच माझे सौख्य सामावले आहे.
सौख्य सामावले आहे.
जय हिंद.
जय हिंद.